Shri Swami Samarth. घरात कासव ही एक वस्तू ठेवल्याने लक्ष्मी राहते कायम प्रसन्न, कुटुंबातील सदस्यांना मिळते दीर्घ आयुष्य, घरामध्ये धन आणि धान्य प्राप्त होते. कोणत्याही प्रकारच्या वास्तुदोष किंवा आरोग्यासंबंधी समस्या किंवा धनप्राप्तीसाठी क्रिस्टल कासवचा घरात ठेवण्याचा सल्ला दिला जातो. हिंदू धर्मात कासवाला अतिशय पवित्र मानले जाते. कासवाला भगवान विष्णूचा अवतार मानले जाते. घरामध्ये कासव ठेवल्याने लक्ष्मीच्या आशीर्वादासह सुख समृद्धी येते. त्याचबरोबर समुद्रमंथनाच्या वेळी कासवाची उत्पत्ती झाल्याचेही सांगितले जाते. वास्तू आणि फेंगशुईमध्ये धातूचे कासव खूप शुभ मानले जाते. घरामध्ये क्रिस्टल कासव ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. असे मानले जाते की भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मी देखील घरात निवास करते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण करते. घरामध्ये धन आणि धान्य प्राप्त होते. कोणत्याही प्रकारच्या वास्तुदोष किंवा आरोग्यासंबंधित समस्या किंवा धनप्राप्तीसाठी क्रिस्टल कासव घरात ठेवण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कासव केव्हा आणि कुठे ठेवावे? वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीच्या सकारात्मक प्रभावासाठी योग्य दिवशी योग्य दिशेने ठेवणे, पौर्णिमेच्या तिथीलाच कासव घरात आणणे नेहमीच शुभ मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी कासवाला थोडा वेळ दुधात बुडवून ठेवा. अभिजित मुहूर्तामध्ये हे कासव दुधातून काढून पाण्याने स्वच्छ धुवावे. त्यानंतर एका भांड्यात थोडे पाणी घेऊन त्यात कासव ठेवावे. असे केल्याने कासवामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. कासव हा पाण्यात राहणारा प्राणी आहे. त्यामुळे कासव ज्या भांड्यात ठेवणे ते पाण्याच्या दिशेनेच म्हणजे उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. यानंतर ओम श्री कुर्माय नमः या मंत्राचा 11 वेळा जप केल्यास शुभ लाभ होतो. कासव घरात ठेवताना लक्षात ठेवा की कासवाचे तोंड आतील बाजूस असावे. कासवाचे तोंड घराबाहेर पडण्याच्या दिशेने ठेवू नका. असे केल्याने विपरीत परिणाम होऊ शकतात. कासव हा भगवान विष्णूचा अवतार असल्याची धार्मिक श्रद्धा आहे. समुद्रमंथनाच्या वेळी कासवाने आपल्या पाठीवर डोंगर उचलला, त्यानंतर समुद्रमंथन करता आले. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कासवाची स्थापना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. त्याचे काही नियम आणि फायदे पाहूयात. क्रिस्टल कासवाचे फायदे. वास्तुतज्ज्ञ सांगतात की जर एखाद्याला पैशासंबंधित समस्या असतील तर त्यांनी घरात क्रिस्टल कासव ठेवावे. असे म्हटले जाते की घरात क्रिस्टल कासव ठेवल्यास कुटुंबातील सदस्यांना दीर्घायुष्य मिळते.
यासोबतच सर्व प्रकारच्या आजारांपासून मुक्ती मिळते. दुसरीकडे सल्फिकाचे कासव घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी मिळत नसेल तर त्याने घरात क्रिस्टल कासव ठेवावे. त्यामुळे व्यक्तीला नोकरीत यश मिळते आणि नोकरीत चांगली कामगिरी करता येईल. सौभाग्य आणण्यासाठी ते ऑफिसमध्ये किंवा बेडरूममध्ये देखील ठेवता येते. हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले गेले आहे. आता क्रिस्टल कासवासंबंधित काही नियम बघूयात. वास्तुशास्त्रानुसार क्रिस्टल कासव पाळणे तेव्हाच शुभ फळ देते जेव्हा ते योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी ठेवले जाते. कासव हा अतिशय शांत प्राणी असून घरात ठेवल्याने शांततेचे वातावरण निर्माण होते. या नियमांचे योग्य पालन केल्यास कासव तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल. हे एक प्रभावी यंत्र आहे ज्यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात. कासव ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेत देखील यश हाती लागतं. कासव आपल्या कुटुंबाला वाईट नजरेपासून देखील वाचवतं. घरात सुख शांती नांदते. नवीन व्यापार सुरू करताना दुकान किंवा ऑफिसमध्ये चांदीचा कासव ठेवणे खूप शुभ मानले गेले आहे. याने जीवनात ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि स्थिरता राहते. फेंगशुईनुसार ऑफिस किंवा घराच्या मागील भागात म्हणजे बैकर्यामध्ये कासव ठेवल्याने अपार ऊर्जा जाणवते आणि आपले सर्व कार्य योग्यरित्या पार पडतात. करिअरमध्ये उन्नतीसाठी काळ्या रंगाचा कासव उत्तर दिशेच्या ठेवावा. ऊर्जा वाढल्याने व्यवसाय किंवा करिअरमध्ये प्रगतीची शक्यता वाढते. घराच्या मुख्य दारात पश्चिम दिशेकडे कासव ठेवल्याने सुरक्षा मिळते. कासव गुड लकसाठी ठेवण्यात येते म्हणून पाठीवर पिल्ल असलेल्या मादा कासवाने दाम्पत्याला संतान सुख मिळतं. अनेक जण धनप्राप्तीसाठी घरामध्ये कासव ठेवतात. काही जण जिवंत कासव ठेवतात तर काही धातूचे कासव घरामध्ये ठेवतात. कासव कोणतेही असू द्या, हे कासव आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव, पैसा कशाही पद्धतीने खेचून आणते. परंतु या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालन करणे गरजेचे असते.
वास्तुशास्त्र तज्ज्ञांच्या मते लोक घरात क्रिस्टल, तांबे, धातू, चांदी इत्यादी पासून बनलेले कासव ठेवतात. कासवांबद्दल अशी धारणा आहे की ज्या घरात कासव असेल त्या घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. हे केवळ घरातच नाही तर ऑफिस, दुकान इत्यादी ठिकाणीही ठेवता येते. हे छोटे कासव घरात सुख समृद्धी आणण्याचे काम करते. घरात ठेवल्याने व्यक्तीचे उत्पन्न वाढते, एवढेच नाही तर व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता कमी असते. वास्तुतज्ज्ञांचे मत आहे की धातूचे कासव योग्य ठिकाणी किंवा योग्य दिशेने असल्यास घरामध्ये सकारात्मक प्रभाव पडतो. वास्तुतज्ज्ञांच्या मते कासव केव्हा आणि कसे पाळावे, शुभ असते हे कळते. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Shri Swami समर्थ.